गेल्या अनेक महिन्यापासून पूर्वेमध्ये जे आमदाराने कोणत्या प्रकारचा विकास केला नव्हता त्या ज्या ठिकाणी रस्ते असू स्मशानभूमी असू द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असू द्या या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देण्याचं काम मी सातत्याने करत होतो मान्य खासदार श्री शिंदे शिंद खासदार श्रीकांत शिंदे साहेबांकडनं निधीचा आग्रह धरत होतो आणि कल्याणपूर्वेमध्ये अनेक ठिकाणी कॉन्क्रीटिंग रस्ते असू द्या गटार असू द्या नाल्या असू द्या पावसाळ्यात पूर असू द्या त्या ठिकाणी सातत्याने मी काम करत होतो ते काम करत असताना मला बऱ्याच वेळा आमदार गणपती गायकवाडाने अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला अडचणी देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस कपिल पाटील साहेबांना मी कंप्लेट केली रविदादा चव्हाणांना मी सांगितलं त्या लोकांनी उलटा माझीच समजूत काढली मान्य मुख्यमंत्री साहेबांना मी सांगितलं की मला अशा अशा पद्धतीचा प्रत्येक वेळी त्रास होतो मुख्यमंत्री साहेबांनीसुद्धा मला सांगितलं की आपण युतीत आहो आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल त्यालाही समजव समजूत काढेल आणि तू कोणत्या प्रकारची कोणत्याही प्रकारचं अनुचित प्रकार झाला नाही पाहिजे आपण युती जाऊ अशा पद्धतीचं मला सांगण्यात यायचं मला मी जेव्हा काम करत असताना गणपत ऐकवाडे मला प्रतिस्पर्धी समजत होते पण मी कोणत्याही प्रकारचा स्पर्धक नव्हतो मी कार्यकर्ता म्हणून एक कल्याणपूर्वेचा सुजान नागरिक म्हणून मला कल्याणपूर्वेची दशा अतिशय खराब अवस्था असलेले रस्ते हे बघवत नव्हते म्हणून मी ते कार्यरत करत होतो प्रत्येक वेळी आमदार गणपती आयकडून यायचा माझ्या बाबतीत रोष होता कोणत्याही प्रकारचं व्यावहारिक बिझनेस करण्याच्या कारणानेसुद्धा काही ठिकाणी मी त्या ठिकाणी काम करत असतानासुद्धा समोरच्या लोकांना भड भर... दम देणं मला अडचणी करणं ह्या सातत्याने चालू होत्या आणि त्याने शेवटचा आज जो शेतकऱ्यांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करत होतो त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे माझ्यावरती हल्ला केला आणि आज मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कल्याणकरांच्या मायबाप जनतेच्यामुळे मी आज आपल्यासमोर आहे मला अभिमान आहे मी गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने लढलो आणि त्यांच्या हितासाठी मी माझ्या अंगावर गोळ्या झेलल्यास त्याबद्दल मला अभिमान आहे माझ्या परिवाराला अभिमान आहे येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत कल्याणपुरेसाठी प्रत्येक गाडी अडचणीसाठी विकासकामं असू द्या किंवा त्यांच्या संबंधित असू द्या शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो त्यांनी त्यांनी पोलिस स्टेशनमध्ये असे अनेक वादग्रस्त पोलिस स्टेशनमध्ये त्याने असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत मला वाटतं तो मुळात बी जे पीमधून बी जे पीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत त्यांनी फक्त संधी साधून दोन हजार एकोणीसला इलेक्शन मतांसाठी बी जे पीमधून लढले त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातूनसुद्धा सांगितलं की इन डिफेंट ते लढणार आहेत मला माहिती आहे बी जे पीचे हे संस्कार नाही आहेत बी जे पी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते आणि अशा ठिकाणे हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वाटतं